नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. भाजप सत्तेवर येणार यात तिळमात्र शंका नाही, दलित मित्र व माजी जिल्हा परिषद सदस्य अशोकराव माने. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. ओबीसी पदाधिकारी निवडीच्या वेळी अशोकराव माने यांनी आपले मत व्यक्त केले. काँग्रेसच्या काळात रस्ते करा म्हणून आंदोलन करायला लागत असे. आज भारतीय जनता पार्टी सरकारच्या काळात खेडोपाडी रस्ते जोडलेले आहेत. आपली खेडी गाव सुधारलेले आहेत, ते शहरांप्रमाणे दिसत आहेत. अगदी सक्षम प्रणाली उभारलेली आहे. वेगवेगळ्या योजना सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचल्या आहेत. यामुळे जनता देखील सक्षमपणे उभारली आहे. परत मोदी सरकार सत्तेत येणार यात तिळमात्र शंका नाही, असे मत माजी जिल्हा परिषद सदस्य अशोकराव माने यांनी रेंदाळ येथील विठ्ठल मंदिर हॉलमध्ये भारतीय जनता पार्टी ओबीसी सेल पदांच्या निवडीच्या वेळी व्यक्त केले. ज्येष्ठ नेते महावीर गाठ म्हणाले, रेंदाळ गावच्या पाण्याचा प्रश्न लवकरात लवकर आपण सर्वांनी मिळून सोडवण्याचा प्रयत्न करूया. माजी सरपंच व ओबीसी संघटनेचे तालुका अध्यक्ष विजय माळी प्रास्ताविक करताना म्हणाले की येणाऱ्या काळात सर्वांना एकत्र घेऊन ओबीसी योजना सर्वसामान्य माणसांपर्यंत पोहोचवण्याचे काम आम्ही करणार आहे. सूत्रसंचालन राजू नाईक व आभार शीतल पोद्दार यांनी मानले. यावेळी अशोकराव माने, महावीर गाठ, माजी सरपंच विजय माळी, सुभाषराव कागले, विक्रम पाटील, स्वराज्य पाटील, अशोकराव माळी, बाबासाहेब शेळके, शिवाजी भांडसे, नंदकुमार कीर्तीकर व प्रजन प्रचंड संख्येने नागरिक उपस्थित होते. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.